साधी भोळी काळजात त्यांच्या भरली शहाळी.
तर नमस्कार मंडळी, माझ्या kokanchi kanya YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि आज मी चालले चिपळूणमध्ये विंध्यवासिनी मंदिरामध्ये दर्शन घेण्यासाठी. मी, वैभवी, आम्ही दोघी पण चाललोय. आणि माझा या चॅनलवरती कोण नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला विसरू नका. चला, निघायच्याच वेळेला पाऊस आलाय. हम्म. हे बघा, वैभवीची तयारी झाली की नाही वाटते. मी कॉल करायला बोलली होती. आम्ही आलोय, एस टीची वाट बघतोय. वैभवी फुल तयारीत आहे. <laughs> आली व्हाईट बस, पांढरी बस आहे. चल वैभवी, आपण याच्याने जाऊया आता.
ते आम्हाला
आता या बसने उतरलोय आणि हे बघा विंध्यवासिनीचा बोर्ड. अजून ब्रिज बनतो इकडे.
सो गाईज, आता पाऊस लागत होता आणि आम्ही आता चालतोय. तिकडे खूप थोडंसं चालावं लागतं.
खूप थोडंसं नाही, दहा मिनिटं तरी चालत जावं लागेल.
हा, आणि मग आपण देवळाजवळ पोहोचू.
खूप चढ आहे.
आमच्यासोबत तुम्ही या प्रवासात सामील व्हा.
हम्म. बघा इकडे पावसातून वातावरण कसं आहे. वरती बघा, तिकडे धबधबा दिसतोय, धबधबा आणि पाऊस आणि भात शेती. भात अजून आलं नाही. हे बघा, आलंय.
आलंय, यायला सुरुवात झाली.
हा, आणि ही वाडी कोणती आहे? धामणवणे पिटलेवाडी. हम्म. मंदिराला भेट देण्यासाठी पावसातूनच या. पावसातूनच खूप भारी आहे बघायला इकडे ना वैभवी?
हा, पूर्ण हिरवगार वातावरण असतं.
हा
आता तुम्ही बघू शकता, आम्ही चालत चालत आलेलो आहोत आणि इकडे खूप गर्दी आहे पार्किंगची पण. आणि आता आम्ही थोड्याच वेळात पोचू तिथे जवळच.
हम्म.
तर तुम्हाला थोड्याच वेळात आम्ही देवळाचं दर्शन पण होईल आणि देवीचं पण.
दर्शन घेऊ त्याला. हा,
आता लाईन किती आहे ते आम्ही बघू.
येस.
ओके, तोपर्यंत आमच्यासोबत राहा.
व्हिडिओ मध्ये ब व्हिडिओ मध्ये हा.
पोचलो आम्ही फायनली.
पोहोचलो आम्ही आणि तुम्ही बघू शकताय गर्दी.
बघा दुकानं लागली. हे फक्त सगळं नवरात्रमध्येच लागते दुकानं, बाकी एरवी कधी आलात तर तुम्हाला काही.
हा, तर तुम्हाला नीट व्यवस्थित पटकन दर्शन होईल.
हां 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 अरे विंध्यवासिनी. पाऊस आला जोरात, घाई घाईत अर्धाच व्हिडिओ बनवलाय. दर्शन घेऊन झालंय आमचं. आणि हा बघा केवढा मोठा पाऊस आहे. मी जिकडे तिकडे जाते तिकडे पाऊस आहे, दर्शनासाठी जाते तर ना वैभवी.
सगळीकडेच पाऊस आहे.
<laughs> काल पाऊस, आज पाऊस,
हाय गाईज, आम्ही आता देवळाच्या वरच्या बाजूला आलो आहोत. तुम्ही बघू शकता इथलं दृश्य.
वातावरण
दाखव त्यांना
हे बघा, ही मंदिराची वरची वरची बाजू आहे. आणि इकडे
पूर्ण,
बघा
पण तुम्ही बघू शकता इकडे.
ही वरची बाजू आहे. इथून देवीचं दर्शन होईल नाही, इथून दिसत नाही. थांबा इकडून दाखवतो दाखवतो. ह्याच्या आधी नेट नव्हतं, पण हे बघा आता नेट इकडे दिसत नाही. ओके बघा ही वरची बाजू आहे. हे बघा किती पार्किंग, फोर व्हीलर पार्किंग तिकडे. असे दुकाने लागलेत. तुम्ही पण नक्की या मंदिराला भेट द्या. खूप मस्त असं मंदिर आहे. मी तर मी प्रत्येक ठिकाणी दोन दोन वेळा तरी गेले मंदिरामध्ये. आणि हे बघा, आणि मी या मंदिरामध्ये आहे ना, मला वाटतं जवळजवळ मी खूप वेळा आले, खूप. आणि ते पण माझी इथे एक मैत्रीण राहते, आता राहते, आता नाही आहे, आता लग्न झालंय तिचं, नाहीतर मी तिच्यासोबत खूप वेळा आले. तिनेच मला हे दाखवलं होतं सुरुवातीला. आणि मी हिच्यासोबत पण आले गाडी घेऊन काकांची. तेव्हा आमच्याकडे गाडी नव्हती, आम्ही दुसऱ्याच्या गाडीवरून यायचो, गाडी घेऊन, काकांची गाडी घेऊन यायचो. शिंदे काका आणि अनन्या शिंदे, तिच्यासोबत आले मी. खरंच बघा इथून मोठा धबधबा वरतून छान दिसतो.
हो,
इथून बघू एवढंच आहे बस. आणि हे मंदिर
तिकडे येऊन फार प्रसन्न वाटतं.
हा खरंच खूप भारी आहे.
तर तुम्ही इथे येऊन नक्की भेट द्या.
हा बघा आमची नवीन ब्लॉगर.
आता आम्ही बाहेर आलोय देवळाच्या आणि आता आम्ही काहीतरी खायला जातोय
मस्त मस्त गरम गरम वास येत.
आणि वास पण छान येत आहेत, तर तुम्ही बघूच शकताय. आता तर ही बघा सगळी दुकानं तुम्ही बघू शकताय. तर वेगवेगळे
या मंदिरामध्ये आल्यावर मला खरंच खूप अनन्याची आठवण आली, कारण आम्ही खूप वेळा इथे आलोय आणि तिनेच मला आणलंय, खूपदा आणलंय. आणि आता ती लग्न करून मुंबईत शिफ्ट झाली. मी आपल्या इकडे चिपळूणला आहे. मला वाटतं तरी दहा पंधरा वेळा तरी खूप आणलंय मला तिने इथे. दुसऱ्या आम्ही फिरायला जायचंच नाही.
आता आम्ही भेळ खायला आलो इथे. तुम्ही बघू शकता इथे खूप छान प्रकारे भेळ मिळते.
हा आणि आम्ही भेल खाणार आणि घरी जाणार गप्प.
Thank you for joining us.
Bye bye.